राणी कुठे गेली राणी? शांता काकू अचानक काय झालं? काही नाही, तुला विचारत होती कुठे चालले तुम्ही? अरे बापरे, तू पण बॅग भरली. शांता काकू, राजाने सांगितलं नाही काय मीटिंग आहे म्हणून? हा तर मीटिंग मीटिंग करत होता बाई, पण मी म्हटलं राणीला विचारपूस करून घेऊ दे, त्याला काही म्हणू नको, मी आली होती म्हणून तुला विचारपूस करायला. शांताबाई बस ना. नाही ना, माय घरी महिन्याला जायला नाही. शकुनाबाई शकुनाबाई म्हटलं मी आलेच 5 मिनिटात, जा मग राणी आरामात, सोबत असतील ना अजून? शांता काकू आम्ही 10 जण आहोत, आम्ही दोघंच नाही आहोत, तुम्ही काही काळजी करू नका, मी आहो ना. बरं बरं ठीक आहे मग राणी, चल येतो मी. राणी शांताबाई काय म्हणत होती? तसं नाही, नाही वाटलं आता लोणावळ्याला चालले काय आणि काय नाही की फिरायला चालले. शांता काकूला असं वाटलं असेल टूरच काढला काय येईना, पण आम्हाला तर ऑफिसचं काम आहे. थांब नाश्ता बनवतो मी. छत्री आहे. शांता काकू राजाला फोन करू काय? आता म्हटलं मस्त मजा करू, मस्त फिरू. नाही नाही राहू दे, राजाला काही सांगत नाही मी. फोन आलता की काय आलता, बस तयार झाले का विचारतो. शांती कोण गेली मागो मागो को समजत नाही. सविता कोण आहे हो घरात? आता सांगा शकून आत्या, तुम्हाला आत्याबाई म्हणू की सासूबाई म्हणू? नाही नाही मला काही म्हटलं चालते. सविता शांताराम कुठे गेला? बाबा तर बाहेर जायला. कोण? काय झालं शकून आत्या, काय पाहून राहिला तुम्ही? भाजी खाल्ली? सविता त्या सासून त्या दिवशी थैली आणली होती ना सोबत, कुठे ठेवली होती सांग बरं मला. थैली? कोणती थैली आणली शकून आत्या? मला तर माहित नाही कोणती थैली आणली तर. नाही नाही थैली आणली त्या सासऱ्यानं, मला सांगितलं ना घरी ठेवली म्हणून. त्या सासूजवळ दिली काय? पाहिजे कपाट कपाट ठेवून दिली असेल तर. नाही शकून आत्या कोणती थैली? काय होतं त्याच्यात बरं एवढं मौल्यवान? पाहिलं पाहिलं घरात पाहिलं. नाही बी कोणती थैली म्हणून राहिले शकून आत्या, काही समजून नाही राहिलं आणि सांगत आहे ना स्पष्ट स्पष्ट. नाही नाही मला माहिती आहे शांतारामनं आणली असेल थैली उचलून. शकून आत्या काय होय माय, कुठे ठेवली तर? शकून आत्या तुम्ही सांगसान तर मला माहीत होईल. तुम्ही काही नाही आल्या माझ्या घर उचलून राहिले. आईला जर असं माहीत झालं आई मलाच कल्ला करते. नाही नाही तसं काही नाही सविता. कधी येते होती सासू? काय हरपलं याचं काही समजत नाही.
शकुनाबाई, कोण उभी आहे तुम्ही? बसा ना. सविता, शकुनाबाईला बसवलं नाही काय? चहा पाणी दिलं नाही काय? आई, शकुना आता आल्या आणि थैली आहे का म्हणतात का थैली? बाबानं कोणती थैली आणली काय घरात? मला विचारत शकुनाबाई, कायची थैली? सपा सपा सांगा ना तुम्ही, काय होतं थैलींदी?
काही नाही ना शांती, तशीच थैली म्हणून मी. मला दिसली नाही घरी म्हणून शांतारामनं आणली की काय? जाऊ दे, मी शांतारामला भेटतो. वावरात गेला काय तो?
आता वावरात गेले की चौकात गेले कोणाला माहीत.
बरं बरं, येतो मी.
अरे शकुनाबाई, आई काय झालं आई? मनीषा विचारायला लागेल फोन करून. काही त्याच्याकडचं आपल्या घरी काही आणू नको सविता, काही असलं मनीषा सांगतेस, काही टेन्शन नको घेऊ. अशी कोणती साडे माडायची थैली. राजा निघालाय काय? राजाजी तुम्ही बॅगही भरली, सगळंच केलं तुम्ही, मग तुम्हाला काहीच गरज नाही पडली.
सविता, तर मग कामच काय कमी आहेत काय? चला आई, येतो मग मी, 8 दिवसांनी वापस येतो.
8 दिवस? मी एकटी राहू का 8 दिवस? आई मी जातो राजाच्या सोबत. आई आई मी एकटी राहत नाही 8 दिवस, नाही तर मी चालले माझ्या आईच्या घरी चालली मी. राजाजी मीटिंग 8 दिवसाची असते काय? मीटिंग एक ना 2 दिवसाची मीटिंग 8-8 दिवस असते काय?
सविता, जाणं येणं टाईम पडला तर ती फिरा लागेल थोडं. आता साहेब लोकांनी जे म्हटलं ते मी ऐका लागेल नाही काय? मी म्हणू शकतो काय मी एकटा चाललो घरी?
बरं बरं राजा ठीक आहे, जा जा. सविता शांत राह तू. आई मी एकटी कशी राहू? मी नाही काय घरांदी, तुला एकटं राहायचं काय आहे?
सविता, कोणी शुभ कामासाठी जात असलं असे अडथळे आणू नको तू, तुला सवयच आहे तशी लंडन पडणं, त्या धंदाच होऊन बसला.
जा राजाजी जा, काही म्हणत नाही मी तुम्हाला, आता मोकाट दिलं सोडून मी. बाबा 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 कुठे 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 चालले बाबा?
ओवी ओजस बेटा, येतो ना मी, ऑफिसच्या कामासाठी चाललो मी.
मी येतो, मी येतो.
बाबा मी येतो.
तुम्हाला शाळेत टाका लागते ना पुढच्या वर्षी, मग पैसे नाही जमा करावं लागत काय? ओजस बेटा, ओवी बेटा, शहाणे आहे की नाही तुम्ही?
चला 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 चला, ओवी ओजस आजी काय तुम्हाला कुठे फिरायला नेते मग? चला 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 चला. आजी आजी आपण पण गावाला जाऊ आजी. हो बाळा चला आपणही गावाला जाऊ.
चल आई, येतो मी. बायकोनं सगळा धिंगाणा करून टाकला. आता म्हटलं चुपचाप निघून जातो. लेकराला माहीत केलं, आईलाही माहीत केलं, फालतू इकून आलो मी बॅग घेऊन.
राजा बेटा काय ते विचार करून राहिला? जा ना, ती मीटिंग आहे ना, जाय जाय जाय.
हो आई, चला येतो मी.
चल आता थांब म्हणा राजा, तू ते आईला ओळखलं कुठे अजून? मी काय प्लॅनिंग करतो मी सांगत नाही तुले, तुले डायरेक्ट दाखवून देतो मी. चला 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 ओवी ओजस, चला बाळा चला आजीसोबत चला चला. आजी आजी कुठे कुठे चालली आजी? तू पाय फक्त कुठे जातो मी. चल चल माझ्यासोबत चला, आईली बी घ्या तुमच्या.
कशी राहिली पप्पू शेठ? मनीषा मनीषा साधी भोळी मनीषा, चिडीच्या बच्चाला पता नाही लागू दिला सोनं कुठे गेलं तर. घे टोले चांगले आता, आणि तुला चांगला धडा शिकवतो कसं लोकांच्या लेकी बैले फसवत होतं. हे आहे ते आहे ते आहे, डबल कोणी असा चान्सच नाही मारणार, फसवणूक करणार नाही पोरीची. त्याला असं वाटते पोरी म्हणजे निरा फेकफाकच आहेत. अरे पोरी पोरी तर एवढ्या चतुर आहेत की पोरगा काय हुशार राहील तेवढा. असं वाटते धरा आपटा, पण आता असं करू नाही शकत. काय करू आता, न म्हणता बी प्रेमाने बोलावं लागते. मनीषा काय झालं पप्पू? तू ते केलं नाही काय? 1500 रुपयाचा फॉर्म भरला नाही काय? कोणतं काय मला नाही माहीत काय आहे तो. शिकवू नको तू, तुला सगळंच माहीत आहे. नाही ना पप्पू, खरंच नाही माहीत. काय काय कागदपत्र पाहिजे ते सांगा ना तुम्ही. अरे 1500 रुपये भेटतात ना, कसंही बी तू येते यावर भागते ना. चल चल आपण फॉर्म भरून येऊ. अरे मयावर भागते म्हणजे तुम्ही ना का मावाली, तुम्ही ना उठवता मा खर्च? नाही नाही तसं म्हणणं नाही मया, पण आलाव्या स्कीमचा फायदा घ्या. माझी लाडली बहीण योजना ही स्कीम आहे ना, ते ते आधार कार्ड बाकीचे कागदपत्र तुला सांगतोच मी विचारपूस करून. ठीक आहे ठीक आहे, पाणी आणतो मी. पप्पू शेठ सगळं माहिती आहे मला, त्यापासून पाहतो मी काय काय गुण करतो आणि काय काय नाही. माहीत अशीन बरं इले चाटा मारते मले. नाही नाही, जरासं प्रेमानं चोपड चापड करून मनीषाले सोन्याबद्दल विचारायला लागेल. सोन्याचा ठाव ठिकाणाच नाही लागला, जास्त काही म्हणता येत नाही. आता आईनं म्हटलं शांताराम मामाने नेलं असेल, पण आई नाही आली अजून. पाणी काली पितं म्हणा, सोनं पो पो घामा झुकील झालं असेल. घे चहाच पे पप्पू, घे, डोकं गिकं दुखत असेल तर चहाच पे. बरं झालं मनीषा चहाच आणला, भलं डोकं दुखून राहिलं, आण दे. मनीषा आई आली काय घरी? नाही नाही, आई घरी नाही आले. कुठे गेले काय माहीत, काही सांगितलं नाही, काही नाही काही नाही, फक्त येतो मी असं म्हणून निघाल्या घरून. आई कामाशीर गेली. स्वयंपाक झाला काय? हा चला ताट वाढतो. असं वाटते चहा धरा आणि मारा फेकून तोंडावर. एवढी तळपायातली मस्तकात चालली मई. चहा पितो आणि पाहतो जरासं.
लोकांचे नवरे किती प्रेमानं वागतात बायकोसोबत, आणि माझ्या नवरा पाय येऊन जाऊन येऊन जाऊन मेरा ठसन करते, भांडणं करते माझ्या संग. ते किती हौशीनं गेली लोणावळ्याले. आयुष्यात मला कधी साधं शेगावले नाही नेलं. देवा, कसंच नशीब होशील मग काय माहीत. आता मनीषाचे नशीब आहे किती चांगलं आहे. रात्रंदिवस काही मीटिंग करतात काय? दिवसा मीटिंगला गेले असते, खोली करून तर ते राहिली असती मी. लेकराला घेऊन फिरलो असतो मस्त. किती इच्छा होती माई. सविता कुठे गेली सविता? जाऊ दे दीदी, आईले आवाज दिला तर मले माहीत काय आहे तर. लेकराला तिकडे ठेवलं, लेकरासमोर लढता बी येत नाही. सविता माहिती कोण जाऊन राहिली हो सविता? काही नाही आई, स्वयंपाक केला तर ताट वाढतो तुम्हाला. सविता इकडे पाय, इकडे नाराज नको हो. नाही आई, नाराज नाही होत मी. तर ताट वाढतो आई. ताट वाढ आणि चल आपण जाऊ लोणावळ्याले. आई, काही मन नका समजू माई आई, चला ताट वाढतो मी. पाय सविताला खोटंच वाटते. चल ना आपण जाऊ लोणावळ्याले, त्याच्यात काय आहे? राहिले हरकवलं मी कुठे घेऊन लागे. जाऊ दे, घरचे कामं होतातच होतात. काय काय दिवसभर निरा घरीच मरतं, सून परेशान आहे, काही मन नाही लागत मग. शांताबाई कुठे गेली हो शांताबाई? आता कोणाला आली आली. जाऊ दे, आईले म्हणतो आई जाऊ दे, तुम्ही काही परेशान होऊ नका, तसं अशीन सांगून देतो आईले मी. काही तुम्ही या पाण्या पावसाने लोणावळ्याला जायचं ठरवू नका. चल ताटं घेतो वाळून. शांताबाई पा बरं कोण आहे बाहेर? हा सविता, पाहतो मी, वाढतो ताटं. घरी नाही काय मग शांताबाई? किती वेळची आवाज देऊन राहिली? आली ना हो. अरे शांताराम भाऊ कुठून आले बाप? काही नाही शांताबाई, गेलतो इकडेच, पाहतो एखाद्या जागी कधी नोकरीचं काम भेटते तर. नोकरी तुम्हाला? बापा शांताराम भाऊ, सून आली, जवळ आला, आता बी तुम्हाला नोकरीच पाहिजे. काय काय जिंदगी भंडारा कमवूनच ठेवता, बस झालं ना. सविताबाई, नवरा जर कमाईचा असला ना त्याची लय किंमत होती, आणि तो जर रिकामा असला तर त्याला कोणी पाणीही पाजत नाही. शांताबाईचं चालू आहे वाटते. मी म्हणत शकुनाबाईच्या घरून डब्बा आला. शकुनाबाई विचारत जाय थैली आणली काय शांतारामनं, त्याच वक्ती ऐकलं मी, पण शांताबाईनं गोष्ट मोडून दिली बाई. शकुनाबाई आलती काय? बापा नाही तर काय तर सांगितलं नाही का शांताबाईनं?
काय होय सविता? शांताबाई, मी म्हणत होते तुले वावरांनी चलतं काय खाण्याला आले. बिचार रोशनीचे बाबा म्हणा भल्ले मग खुरपडीनं म्हणत हे खाल्ले सरकीचे दाणे. चलतं काय लावायले माझ्या संग? नाही सविता, काम आहे, नाही येत बिचारे. पाय ना सुषमाले नाही, नाही तर गंगूबाईले कोण आली बी नाही. शांती, शकुनाबाई आलती काय? हा चिंतेचे बाबा, शकुनाबाई आलती ना, आणि धावत पळतच गेली. आपल्या घरी आली. सविता सांगे भाजी खाली पाये, अंदरच्या घरात पाये, हॉलमध्ये पाये. थैली म्हणे बा, कोणती थैली? तुम्ही आणली का थैली शकुनाबाईच्या घरून? शांतारामनं थैली आणली म्हणजे कुठे ठेवली माहित आहे काय? मी कोणती थैली आणली हो शांती घरी? शकुनाबाईच तर म्हणे शांतारामनं आणली थैली, कुठे ठेवली काय ठेवली? आणि बसली बी नाही बा, पाणी बी नाही पिली आणि चालली गेली झरकनी. येतो मी शकुनाबाईच्या घरून, काय म्हणते तर, कायची थैली हरपली तर. सविता, जा ना मग तू ना कोणाले. शांताबाई, सांग ना कुठे चालली? मी त्या मागा नाही लागत ना, सांग ना शांताबाई. ते मागा लागायचं आणि गिंगला तर काहीच नाही सविता मला. मी चालली लोणावळ्याले माया सुनीले नातीले नाताले घेऊन. तू असो शांताबाई, कुठे जायचं तर तुला बरोबर सांगतो मी, आणि माया चोरू चोरू जातो तू, मी बी येतो त्यासोबत. सविता, ते नवरा कल्ला करीन ना, सरकीला आला ते म्हणते ना. आणि का केले काय कागदपत्र? आई इकडे या बरं. आली आली सविता. चल सविता, आवाज देऊन राहिली मला. पाहतो मी काय म्हणते तर. बॅग गिग भरणं चालू आहे तिची. चल आम्ही चाललो मस्त लोणावळा ट्रीप चाललो आता. पाहायचं माय तो ते मागं काही लोक मेले म्हणते ना शांताबाई, वाचलं नाही का ते पेपरांनी बातम्यांनी चालतं माय, पुरे फॅमिलीची फॅमिली डुबून गेली. मग हे पाणी जा लागत नाही ना, धबधब्यावर काय नदीनं काय आणि काय जा लागते. चुपचाप गावाला गेलं आणि चाललं आपल्या घरी. तुमचं बी काही विचार जाऊ नका तुम्ही. सविता, शुभ कामासाठी जाणाऱ्या कोणाले असं टोकतात काय? तुम्हाला काय वाटते आमची फॅमिली पुरी मेली पाहिजे? सांग, असं विचार आहे की नाही त्याला? नाही नाही शांताबाई, मग मनात निघालो असं. नाही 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 नाही, माझा विचार नाही शांताबाई. जाय जाय तू जाय, नाही तर जाऊ नको जाऊ नको शांताबाई. पण घ्या मंडळी, अशा जलनखोर मैत्रिणी असल्या की नाही तिच्या जीवार येते. पाय काय म्हणते, तुम्ही बी मरसान म्हणते. तुम्हाला सांगतो, कोणी मी कुठे जात असलं ना कधीच टोकू नाही. मंडळी तुम्हाला माहिती आहे आता, व्हिडिओ पाहिला असेल तर समजत असेल तुम्हाला आपण कुठं चाललो. चला मग आता पाठलाग करू बरं आपण. बोलून दाखवत नाही मी, अति शिकारात सगळे. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.